ठरलं तर मग मालिकेत आता नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. अर्जुनचा वाढदिवस आणि किल्लेदार कुटुंबियांचा काही वर्षांपूर्वी झालेला अपघात या सध्याच्या सिक्वेन्सने प्रेक्षकांना चांगलंच लक्ष वेधून घेतलं आहे. अर्जुनच्या वाढदिवसानिमित्त सुभेदारांच्या घरात विशेष तयारी करण्यात आलेली आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असूनही सायलीने स्वतः पुढाकार घेत नवऱ्याच्या वाढदिवसाची सगळी तयारी करते. त्यासाठी केक बनवते. या सगळ्या गोष्टी पाहून अर्जुनला प्रचंड आनंद होतो. परंतु आता लवकरच मालिकेचा विशेष भाग प्रदर्शित होणार आहे. याचा प्रोमो नुकताच सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. यामध्ये प्रेक्षकांना नेमकं काय पाहायला मिळणार आहे ते जाणून घेऊया. सायलीला हळूहळू तिचा भूतकाळ आठवत असल्याने ती प्रचंड तणावात असते. अशातच वाढदिवसाला कल्पना तिला अर्जुनला केक भरवायला सांगते. पण केक भरवताना सायली चुकून अर्जुनच्या गालावर केक लावते. हे दृश्य पाहून वाढदिवसाला आलेले रविराज किल्लेदारांना तन्वीची आठवण येते. सायलीला पाहून त्यांना सारखं तन्वीचा भास होऊ लागतो. या सगळ्या गोष्टीमुळे ते विचलित होतात. सुभेदारांकडे वाढदिवसाचं सेलिब्रेशन सुरू असताना दुसरीकडे प्रतिमा स्वतःची ओळख कविता अशी सांगून कुसुमकडे राहत असते. अचानक रात्री तिचंही सायलीप्रमाणे डोकं दुखू लागतं. यानंतर प्रतिमा कोणताही विचार न करता मंदिरात जाते असं सांगून कुसुमच्या घरातून निघत असते. पण कुसुम तिच्याकडे चौकशी करून तिला थांबण्याची विनंती करते. एकीकडे प्रतिमा स्वतःची ओळख बदलून वावरत असते तर दुसरीकडे रविराज किल्लेदार तिची आतुरतेने वाट पाहत असतात. ती जिवंत असेल याची त्यांना पूर्ण खात्री असते. अर्जुनच्या वाढदिवशी त्याच्या मनात सायलीबद्दल एक वेगळी आपुलकी निर्माण होते आणि किल्लेदार तिला सुखी राहण्याचा आशीर्वाद देतात. आता आगामी भागात प्रेक्षकांना सायलीला भूतकाळातील सर्व गोष्टींचा भास होत असल्याचं पाहायला मिळणार आहे. अर्जुनसह कारने प्रवास करत असताना अचानक सायलीला सगळ्या गोष्टी आठवू लागतात. अपघाताचं पुसट चित्र तिच्या डोळ्यासमोर जातं. या सगळ्या घटनेने ती पूर्णपणे अस्वस्थ होते. सुभेदारांच्या घरी पोचल्यावर तिला बालपणीच्या सगळ्या गोष्टी अप्रत्यक्षपणे आठवू लागतात. साय सायलीची अवस्था पाहून अर्जुनला नेमकं काय घडत आहे हे समजत नाही. तो अपघाताबद्दल तिच्याकडे चौकशी करतो. तेवढ्यात सायली चक्कर येऊन पडते अशा नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. मालिकेतील हा विशेष भाग वीस डिसेंबरला प्रदर्शित होणार आहे. आता येणाऱ्या काळात सायलीला भूतकाळामुळे होणारा त्रास अर्जुन कशा पद्धतीने समजून घेणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीची अवस्था पाहून अर्जुनसमोर किल्लेदारांच्या अपघाताचं रहस्य उघड होणार का, हे आगामी भागामध्ये पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.